राम राम मंडळी, आता नवरत्न बी उठलं आणि दसरा बी झाला म्हणून आज चिकन आणलंय. हे जरा रबरबीत कर ग,
अहो भाकरी झाल्यावर देते की करून व
तोवर याला जरा सौदा तर लावून घेतो.
घ्या की चौदा लावून दोर जरा.
आता या चिकनमध्ये चार कांदा लांबडं लांबडं चिरल्यालं आणि एक चार हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, ती ह्यात घालतो. बारीक चिरलेला टोमॅटो ह्यात घालायचा. दोन दोन चमचे धने पावडर, जिरं पावडर, काळ्या मिरीची पूड, कसुरी मेथी, मीठ आणि हळद हे बी ह्याच्यावर घालायचं. आणि चेचलेलं आलं लसूण बी ह्यात घालायचं. आणि एक वाटी दही बी घालतो यावर. आता ह्याच्यावर एक चार चमचे तेल बी सोडतो. हे आता सगळं एकात कालवून घेतोय. तिच्या भाकरी वस्तूवर ती जरा कालवून मुरायला ठेवतो. तिथलं प्लेट दे ग ते.
ठीक आहे.
असं सौदा लावून चिकन जरा मुरायला ठेवला का नाही, सगळ्या सौद्याचा अर्क चिकनमध्ये उतरतोय आणि चिकन मऊ बी पडतंय आणि लवकर शिजवून चांगलं बी लागतंय.
कढई गरम झाली, आता ह्याच्यात जरा तेल ओतायचं. तेल बी चांगलं काढल्याशिवाय जिरण तमालपत्री टाकायची नाही. आता हे जे दोन पळ्या चटणी घालायची. चटणी बी तेलात चांगली भाजल्याशिवाय त्यात चिकन घालायचं. आता चटणी तेलात चांगली भाजली, आता ह्याच्यात चिकन घालतो.
मगाशी चिकन मध्ये सगळं घातलं होतं, त्याने आता काय वरण घालायला लागत नाही. आता जरा झाकून ठेवतो म्हणजे याला आमचं पाणी सुटतंय आणि ह्याच्यात पाणी बी लवकर घालायचं नाही. आता जरा खालवर करून घेतो. झाकून ठेवल्यावर ह्याला आमचं पाणी कसं सुटायला लागले बघा. बघा. याला आणि झाकून ठेवायचं म्हणजे एवढ्यावर चिकन चांगले शिजतंय. चिकन मुराय ठेवलं का नाही की लवकर शिजतंय या. आता चिकन शिजले का बघतो. बघा आता चिकन कसं चांगलं शिजले. असं चिकन करा, याला सौदा बी लय लागत नाही आणि झटपट बी होते आणि चटक्यात होतंय आणि खायला चांगलं लागतंय. आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर टाकायची. आता हे चिकन खायला तयार झाले बघा.
अगं नवरताना दसऱ्याचा कडावाच निघाला बघ आज.
अहो होय व चांगलं झालंय जरा, आणि पाहिजे असलं तर घ्या तुम्हाला.
हा ही तर सपल्यावर घेतो की ग.